अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नृसिंहवाडी क्षेत्रामधील श्रींच्या मनोहर पादुकांचे आद्य पुजारी वेदशास्त्र संपन्न भैरमभट जेरे यांची संक्षिप्त कथा मी आपल्याला सांगणार आहे. मी डॉक्टर बाळकृष्ण महादेव जमदग्नी, नृसिंहवाडी. कृष्णा पंचगंगा संगमापासून 5 किलोमीटरच्या अंतरावरती कृष्णेच्या पूर्वतटाकी अलात नावाचे चिमुकले गाव आहे. इसवी सनाच्या 15व्या शतकात तेथे भैरमभट जेरे नामक विद्वान ब्राह्मण सपत्नीक राहत असत. त्यांना संतती नव्हती. पौरोहित्यासाठी ते नित्य शिरोळ, कुरुंदवाड या गावी जात असत. इसवी सन 1422 ते 1434 या 12 वर्षाच्या काळात श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कृष्णा पंचगंगा संगमस्थानी वास्तव्याला आले होते. एके दिवशी भैरमभटांना औदुंबर वृक्षातळी बसलेल्या श्री महाराजांचे दिव्य दर्शन झाले. त्यांनी श्रींना साष्टांग नमस्कार केला. पौरोहित्य करून जाता येता भैरमभटांना श्री महाराजांचे नित्य दर्शन घडू लागले. अशी 12 वर्षे लोटली. एके दिवशी सद्गुरुरायांनी त्यांना थांबवून घेतले आणि म्हणाले, या स्थानी औदुंबर वृक्षाखाली पादुका स्थापन करून आम्ही आता गाणगापूर येथे जाणार आहोत. तरी तुम्ही या पादुकांचे नित्य पूजन करावे अशी आमची इच्छा आहे. संभ्रमात पडलेल्या भैरमभटांनी पत्नीशी विचारविनिमय केला आणि उभयता संगमस्थानी राहायला आले. अश्विनवद्य द्वादशी शके 1356 इसवी सन 1434 गुरुद्वादशी या दिवशी श्री महाराजांनी एका शिळेवर स्वपादुका प्रगटविल्या आणि भैरमभटाकडून त्यांची महापूजा करून घेतली. उभयतांनी श्री गुरूंना पुन्हा पुन्हा प्रणिपात केला. भैरमभटांना सकल सौख्याचा आणि पत्नीला पुत्रवती भव असा आशीर्वाद श्रींनी दिला. यावेळी भैरमभटांचे वय 80 वर्ष आणि पत्नीने 60 ओलांडली होती. श्री महाराज गाणगापूरला निघून गेले. जाताना योगिनी जान्हवी आणि अन्नपूर्णा यांना क्षेत्रस्थानी अधिष्ठित केले. भैरवपती पत्नी नित्य पूजेत रमले. त्यांना एक उत्तम पुत्र झाला. त्याला पुढे नरहरी, जाबान, श्रीपाद आणि सखाराम असे 4 पुत्र झाले. या चौघांचे वंशज म्हणजेच आजचे नृसिंहवाडी क्षेत्रात त्रिकाळ पूजा नित्य रमलेले समस्त पुजारी. योगिनींच्या अधिष्ठानामुळे पुजारी मंडळींच्या ध्यानी मनी सतत सेवा तत्पर भाव असतो. जान्हवीच्या अधिष्ठानामुळे परिसरात सतत मांगल्य असते. अन्नपूर्णिमेला केवळ पूजकांनाच नव्हे तर क्षेत्रात येणाऱ्या सर्व भक्तजनांनाही अमृतासारख्या अन्न आणि उदकाचा निरंतर लाभ होत असतो. अशी ही कथा श्रींच्या पादुकांच्या पहिल्या महापूजेची आणि वेदशास्त्र संपन्न भैरमभट जेरे यांची. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.